भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
थोड्याच वेळामध्ये आपलं जी नाटिका आहे ती आता सुरू होणार आहे.
तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग.
सुरुवात होते, किती एक्साइटमेंट आज आहे?
खूप एक्साइटमेंट आहे. आमची पूर्ण टीम ऑलमोस्ट रेडी आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये आपलं जी नाटिका आहे ती आता सुरू होणार आहे. तर मग एक्साइटमेंट खूप आहे. अजून जर कोणी बाकी असेल त्यांनी पटकन यायचं आहे.
तर किती तासाचा संपूर्ण हा कार्यक्रम असेल?
1.5 तासाचा.
1.5 तास संपूर्ण. कोणकोणते एक नाटक होणार अजून?
नाटिका मेन आपली हीच आहे, अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित ती नाटिका आहे मेन. आणि दोन आपण महिलांचा सत्कार घेतलेला आहे आणि अहिल्याबाई होळकर त्यांची पालखी गेटपासून ते स्टेजपर्यंत.
मंत्री महोदयाचं आगमन.
मंत्री महोदयाचं आगमन होईल.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.